वीर, काय चाललंय? काय करतोय वीर? खेळतोय? ए विराज. हॅलो मित्रांनो, हे बघा, आम्ही विराजला आहे ना लस दिली होती. कुठली माहिती आहे का? बी सी जी लस दिली होती. तर त्या बी सी जी लसचं काय असतं माहिती आहे का? की बी सी जी लस दिल्यानंतर खूप खूप दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ दीड दोन तीन महिन्यांनी आहे ना, हे अशा प्रकारचं आहे ना एक डॉट येतो. ही अशी पुरळ तयार होते. तुम्हाला दिसतंय का? हे बघा. आणि हे अशी पिंपल्स येते आणि ती पिंपल्स आहे ना ॲटोमॅटिक फुटती आणि ॲटोमॅटिक हील होती. त्याच्यामुळे याला आपण काही लावायचं नाही, त्याला बर्फाने शेकायचं नाही किंवा त्याला कुठल्या डॉक्टरला दाखवायची गरज नाही, कारण ते ॲटोमॅटिक पूर्ण हील होत असतं. त्याच्यामुळे घाबरायचं काम नाही. तर ती एक बी सी जीची लस असती, ती बाळासाठी चांगली असती. हाय हाय विराज, कुठे चाललास तू? चला चला चला, बाय करा, बाय करा, बाय फ्रेंड, बाय.